ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण एका अशा व्यक्तीची यशोगाथा समजून घेणार आहोत ज्या व्यक्तीचं नाव आहे रवींद्र मेटकर. रवींद्र मेटकर हे प्रगतिशील शेतकरी तर आहेतच, पण त्याशिवाय त्यांचा स्वतःचा मातोश्री पोल्ट्री फार्म आहे. या उद्योगाची सुरुवात अगदी त्यांनी घराच्या गच्चीवर केली काही कोंबड्या विकत आणून, आणि आज चाळीस वर्षांमध्ये त्यांचा उद्योग इतका विस्तारलेला आहे की चाळीस एकर शेतीमध्ये आज त्यांचा पोल्ट्री फार्म आहे. ही त्यांची यशोगाथा आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपण सुरुवातीला आमची माती आमची माणसं कार्यक्रमात रवींद्र मेटकर यांचं स्वागत करूयात. मेटकर साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार. चाळीस वर्ष, चाळीस वर्षांचा संघर्ष आणि त्या संघर्षातून आज तुमची जी काही यशोगाथा निर्माण झालेली आहे ती हा संपूर्ण आज आपल्या चर्चेचा आणि या मुलाखतीचा विषय आहे. चाळीस वर्षांपूर्वी घराच्या गच्चीवर अगदी काही कोंबड्या विकत आणून तुम्ही सुरुवात केली होती तुमच्या या व्यवसायाला. तर आपण आता सुरुवातच अगदी मला असं सांगा सुरुवातीला की काय त्यावेळेला तुम्ही नेमकं केलं होतं, डोक्यात काय होतं आणि काय सुरू केलं होतं?
मी एका अशा परिवारातून आलेलो आहो की माझ्या वडिलांना आई वडील नव्हते.
हम्म.
त्यामुळे तुम्ही त्यांची काय परिस्थिती असेल हे तुम्ही एक अंदाज बांधू शकता. त्यांना आई वडील नसल्यामुळे त्यांनी दुसऱ्याच्या घरी लहानाचे मोठे झाले ते आणि नवव्या वर्गापर्यंत शिक्षण झाल्यावर त्यांनी वन विभागात चपरासी म्हणून नोकरी पत्करली, कारण की त्यांना कोणता परिवाराचा कोणता सहारा नव्हता आणि शिक्षण पण त्यांना नववीपर्यंतच घेता आलं परिस्थितीनुसार.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
मग ते वन विभागात चपरासी म्हणून लागले.
हम्म.
त्यामुळं माझी काय परि माझ्या वडिलांची काय परिस्थिती असेल हे तुम्ही चांगलं याचा अंदाज तुम्ही बांधू शकता.
बरोबर.
मी दहाव्या वर्गात झाल्यानंतर माझ्या व घरची परिस्थिती मा एवढी चांगली नव्हती. त्यामुळे माझ्या वडिलांना म्हटलं आपण काहीतरी एखादा छोटा मोठा व्यवसाय करू म्हणजे माझ्या शिक्षणाला आणि घरच्या परिस्थितीला हातभार लागेल.
व्यवसाय. हं.
आणि कसं आम्ही तीन भाऊ व आमच्याकडे कोणतीही वडिलोपार्जित जमीन नाही, काही नाही, घर पण स्वतःचं नव्हतं आमच्याकडे.
बरोबर.
नंतर वडिलांना साडेबारा हजार रुपये हाऊसिंग लोन मिळालं, त्यामध्ये त्यांनी घर घेतलं.
हं.
तर माझ्या घराच्या बाजूनं एक ॲग्रिकल्चर ऑफिसर होते, त्यांच्याकडे चा अंडी देणाऱ्या कोंबड्यांचा एक फार्म होता.
बरं.
तो फार्म आणि तिथून जे रोज अंडी विकत होती त्यांना रोज पैसा येत होता.
हं.
तर माझ्या घराच्या बाजूला एक एक ॲग्रिकल्चर ऑफिसर होते, त्यांच्याकडे एक छोटासा त्यांनी खो कोंबड्यांचा फार्म सुरू केला होता.
हं.
कारण की आम्ही ज्या विभागात राहत होतो त्यावेळेस तिथं वस्ती फार विरळ, लोकवस्ती फार विरळ होती. त्यामुळे त्यांनी त्यांच्या घरी एक चारशे कोंबड्यांचा, अंडी देणाऱ्या कोंबड्यांचा फार्म संगोपन चालू होतं.
बरं.
आणि त्यांच्याकडे रोज संध्याकाळी अंडी घेणारे जा व्यापारी येत होते, अंडी घेऊन जात होते. रोज त्यांच्याकडे पैसा येत होता. त्यांचं पाहून मी माझ्या वडिलांना म्हटलं आपण पण एक छोटासा फार्म असा यांच्यासारखा करू. त्यावेळेस माझ्या वडिलांनी मा माझ्या जी हे कल्पना होती त्या त्यांना पण आवडली.
आवडली.
तर त्यांनी त्यांच्या प्रॉव्हिडंट फंडमधून तीन हजार रुपये प्रॉव्हिडंट फंडमधून काढून दिले.
ही किती सालची गोष्ट आहे साधारण?
हे एकोणीसशे चौऱ्याऐंशी वर्षी चौऱ्याऐंशीमधली, मी त्यावेळेस सोळा वर्षाचा होतो.
आणि तुम्ही किती वर्षांचे होते त्यावेळेला? सोळा वर्ष.
तर ते एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये त्यांनी त्यांच्या, मी दहावा वर्ग झाल्या झा झालो होतो.
हां.
तर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये मग माझ्या घराच्या गच्चावर एक छोटासा बांबू आणि कवेलूचं एक छोटं खुराडं केलं.
हं.
पण माझ्या घरावर वर जाण्यासाठी जिना पण नव्हता. माझ्या घराला बांबूची शिडी होती.
बरं.
बांबूच्या शिडीनं आम्ही दहा वर्ष केलं.
हं.
तर शंभर कोंबड्या ते चारशे कोंबड्या आम्ही एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याण्णवपर्यंत या दहा वर्षात आम्ही शंभर कोंबड्यांच्या चारशे कोंबड्यांपर्यंत आमचा व्यवसाय घराच्या गच्चीवर केला गच्चीवर केलं.
हं. आणि हे घराच्या गच्चीवरच? हां.
कारण की त्यावेळेस आमच्या घराच्या आजूबाजूनं कोणती वस्ती नव्हती.
हं.
नंतर वस्ती होत गेली, तर त्यामुळं तिथे वर्ष व्यवसाय वाढवण्यास आम्हाला जागा पण नव्हती.
हं.
तर एक माझ्या आईला माहेरकडून चांदूर बाजारमध्ये शिरसगाव बंड हे गाव होतं, तर माझ्या आई आईला माहेरकडून चार एकर जमीन मिळाली होती.
हं.
आईला भाऊ नसल्यामुळे व वारसा हक्कानं चार एकर जमीन मिळाली.
हं.
ती जमीन आम्ही एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये वीस हजार रुपये प्रति एकर या दरानं ऐंशी हजार रुपयात विकली.
हं.
आणि त्या पैसे ते पैसे आणि काही पैसे आम्ही या व्यवसायातून जमा केले होते.
हं.
असे सव्वा लाख रुपयात सव्वा एकर जमीन आम्ही बडनेराला घेतली.
बरं.
आणि मग आम्ही बँक ऑफ इंडियाकडून पाच लाख रुपये त्यांनी बँक ऑफ इंडियानं आमची जमीन मॉर्गेज करून आम्हाला पाच लाख रुपये कर्ज दिलं.
हं.
आम्ही त्या कर्जातून चार हजार पक्ष्यांचा ब्रॉयलर कोंबडी फार्म सुरू केला.
बरं.
तर चार हजार आणि आमची मेहनत आणि आमचं नशिबानंही आम्हाला साथ दिली.
हं.
आम्ही चार हजाराचं पंच्याण्णवमध्ये सुरू केलेला फार्म चांग दरवर्षी वाढत गेला.
हं.
आम दोन हजार आठपर्यंत दोन हजार सहापर्यंत आमचा फार्म एक एकर जमीनचे आम्ही जवळपास दहा एकर जमीनचे मालक झालो.
हं.
एक आणि चार हजारचे आम्ही जवळपास प पंधरा सोळा हजार सोळा हजार पक्ष्यांचे फार्म आमचा ब्रॉयलर मासाल कोंबड्यांचा झाला.
हं, हं.
तर पण काय दोन हजार सहामध्ये भारतात पहिल्यांदा बर्ड फ्लू आला.
हं.
त्यामुळं पूर्णतः पोल्ट्री व्यवसाय हा पूर्णतः मोडकळीस आला.
हं.
पूर्ण व्यवसाय बंद करावा लागला. आमचं लाखो रुपये नुकसान झालं, पूर्ण व्यवसाय आमचा बंद झाला.
बंद झाला.
पण आम्ही त्यानंतर दोन हजार सा सहा ते दोन हजार आठ हा आमचा व्यवसाय पूर्णपणे बंद होता. मग दोन हजार नंतर मग बर्ड फ्लूची भीती नाहीशी झाली.
हं.
मग आम्ही पुन्हा बँकेकडे गेलो. बँकेत आमची पत असल्यामुळे बँकेनं आम्हाला दोन हजार आठमध्ये पंचवीस लाख रुपये कर्ज दिलं.
हं.
त्या पंचवीस लाखात आम्ही वीस हजार अंडी देणाऱ्या कोंबड्यांचा फार्म सुरू केला.
सुरू केलं.
आम्ही मासल कोंबड्याकडून अंडी देणाऱ्या कोंबड्यांकडे वळलो.
हं.
वीस हजाराचा फार्म आम्ही सुरू केला आणि दरवर्षी त्याच पैशातून ज्या जे होणारं वीस हजार पक्ष्यांचं जे प्रॉफिट होतं त्या प त्या प्रॉफिटमधून आम्ही दरवर्षी दहा दहा हजार पक्ष्याची त्यात भर घालत गेलो.
हं.
बिना बँकेचं कर्ज घेता आम्ही याच व्यवसायात आम्ही आम्ही पूर्ण वेळ हाच व्यवसाय केला.
हं. हं.
आम मी, माझा परिवार, माझा भाऊ, माझा मुलगा, माझे वडील पूर्ण फुल टाईम यामध्ये पूर्ण हां आहे.
हं. पूर्ण समर्पण या उद्योगाला तुम्ही केलं.
आणि आम्ही दरवर्षी दोन हजार आठमध्ये वीस हजार होत्या, दोन हजार नऊमध्ये तीस हजार झाल्या, दोन हजार दहामध्ये चाळीस हजार असं होत गेलं.
हं, हं.
आम्ही जे पंचवीस लाख रुपये कर्ज घेतलं होतं ते दोन हजार तेरामध्ये बँकेला परत केलं.
हं.
तर बँकेने दोन हजार तेरामध्ये पुन्हा आम्हाला साठ लाख रुपये कर्ज दिलं आणि त्यामुळे आणि असं आम्ही त्यातून वाढवत वाढवत गेलो.
हं.
तर आज आमच्याकडे एक लाख ऐंशी हजार कोंबड्या आहे आणि तेरा आणि एका टना एका तासाला सहा टन कोंबडी खाद्य बनवण्याचं आमचं फीड मिल आहे.
हं, हं. बरं. बरं.
कारण की पोल्ट्रीमध्ये सर्वात जास्त ऐंशी टक्के खर्च हा पोल्ट्री फीडवर होता. बाहेरून फीड घेऊन जर फार्म चालवतं म्हटलं तर ते शक्य नाही, कारण की बाहेरचे मार्केटचे फीडची किंमत आणि आपण स्वतः बनवलेल्या फीडच्या किमतीमध्ये चार रुपये किलो प्रति किलोचा फरक पडते.
हं. हं, हं.
आणि बाहेरच्यापेक्षा आपण आपली क्वालिटी चांगली ठेवू शकतो, कारण की आपण आपल्या कोंबड्यांना कोणतंही भेसळयुक्त खाद्य खाऊ घालू शकत नाही.
बरोबर.
कारण की कोंबड्या कोंबड्यांच्या आहारामध्ये थोडीशीही बेईमानी करता येत नाही.
हं.
ज्या त्यांना जे क्वालिटीचं पाहिजे तेच क्वालिटीचं फीड खाऊ घालावं लागते.
हं.
त्यामध्ये कोणतीही कॉम्प्रोमाइज नाही आहे. कोणताही असा जसं जनावरामध्ये आपण थोडंसं दुय्यम दर्जाचं घेऊ शकतो, पण पोल्ट्रीला जे मानवाच्या मानव जे कोंब खात खाद्य खाते त्याच्यापेक्षाही चांगल्या क्वालिटीचं खाद्य कोंबड्यांना पाहिजे.
बरोबर. बरोबर.
कारण की कोंबड्या हा खूप सेन्सिटिव्ह आहे.
हां.
त्या थोडंसंही जर कमी जास्त झालं तर ते लगेच त्याचा परिणाम दाखवत आहे दाखवत.
बरोबर.
एक वेळ आपण आपल्या घराच्या जेवणामध्ये कॉम्प्रोमाइज करू, पण कोंबड्यांच्या जेवणामध्ये आपण कॉम्प्रोमाइज करू शकत नाही.
करतायत.
जर आपण कॉम्प्रोमाइज केली तर दुसऱ्या दिवशी त्या कोंबड्या आपल्याला त्याचा परिणाम दाखवतात.
दाख
त्यामुळे कोंबड्यांचा हा व्यवसाय असा आहे की याच्यामध्ये एक पैशाचाही भ्रष्टाचार करता येत नाही किंवा एक पैशाची भेसळ करता येत नाही, तडजोड करता येत नाही.
तडजोड करतायत. करतायत.
तर जे बाहेर बाहेरच्या फीडमध्ये आणि आपल्या फीडमध्ये चार रुपये किलोचा फरक पडते. आज आज माझ्या फार्मवर रोज तेरा टन फीड लागते.
हं.
आज बावन्न हजार रुपये माझी ही रोजची सेव्हिंग आहे.
हं.
जर मी माझ्या फार्मवरून फीड स्वतः बनवल्यामुळं, जर कारण की माझ्या अंड्याला काय दर मिळणार आहे हे माझ्या हातात नाही आहे, पण माझी फीड कॉ प्रॉडक्शन अंड्याची प्रॉडक्शन कॉस्ट कमी करणं हे माझ्या हाती आहे.
हं. हं. बरोबर.
हां, त्याच्यासाठी आम्हाला थोडा श्रम जास्त होते फीड बनवण्यासाठी, सर सर्व प्रकारचं raw material, vitamin, premix, medicine वगैरे सर्व अलग अलग ठिकाणाहून जमा करावं लागते आणि ते सर्व व्यवस्थित मोजमाप करून अनुभवी माणसाकडून समोर हजर राहून आम्ही सर्व ते फीड बनवून घेतो.
हं. बरोबर.
त्यामुळे एनर्जी, प्रोटीन आणि फायबर हे सर्व बॅलन्स करून फीड बनवतो.
क्या बात आहे.
त्यामुळं आमच्या कोंबड्यांना चांगलं खाद्य मिळते आणि त्यामुळे कोंबड्या आमच्या निरोगी राहतात, चांगली अंडी देतात. त्यांचं आजारी होण्याचं प्रमाण पण हे फार कमी आहे.
बरोबर. सर, हा झाला उद्योगाचा प्रवास तुमच्या. आता आपण थोडंसं म्हणजे तुमची शेती आहे, शेतीपूरक उद्योग म्हणून कुक्कुटपालन आहे. अगदी कोंबडीचं पिल्लू तुमच्याकडे येतं इथपासून तर अगदी तिचं संपूर्ण आयुष्य संपेपर्यंतचा जो प्रवास असतो थोडा तो पण आम्हाला सांगा ना.
माझ्या हा जो फार्म आहे हा लेअर फार्म आहे. ह्या यामध्ये सर्व ह्या कोंबड्या ह्या अंडी देण्यासाठी आम्ही याचं संगोपन करतो. त्याच्यासाठी आम्ही पहिले एक दिवसाचे पिल्लू जे नामांकित हॅचरी आहे भारतामध्ये, चार ब्रीड आहे भारतामध्ये, वेंकीजचं कॉब कॉब आहे, हायलाईन आहे, बोन्स आहे आणि लोहमन आहे. हे चार ब्रीड भारतामध्ये आहे. यांचा आम्ही यांच्या कंपनीकडून आम्ही यांचे एक दिवसाचे पिल्ले डे ओल्ड चिक्स हे पूर्णपणे मादी पिल्लं घेतात. ते जवळपास सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस रुपये प्रतिपक्षी मिळ एक एक दिवसाचं पिल्लू आम्हाला मिळते.
मिळतं.
ते कंपनी आमच्या फार्मपर्यंत पोहोचतं देतात. ते आले की आम्ही त्यांची व्यवस्था पहिले ब्रूडर हाऊसमध्ये करतो. आमच्याकडे ब्रूडर हाऊसमध्ये केजेसमध्येच ब्रूडिंग आहे, तर त्यांचा त्यांना त्यावेळेस पंख येणाऱ्या पिल्लांना पंख नसतात, त्यामुळे त्यांना थंडीपासून बचाव करण्यासाठी आम्ही इलेक्ट्रिकचे बल्ब लाव पिंजऱ्यामध्ये बल्ब लावतो किंवा जर ज्यावेळेस जास्तच थंडी आणि पूर्ण शेड हे पॅक करतो, वरून शेडला सिलिंग वगैरे लावून पूर्ण शेड बंदिस्त हे करतो.
हम्म.
आणि जास्त ज्यावेळेस जास्तच थंडी असली त्यावेळेस आम्ही गॅस ब्रूडर किंवा पिंपामध्ये कोळशाच्या शेगड्या कोळसा जाळून शेगडीचा उष्णता ऊब दे ऊब द्यायचा प्रयत्न करतो.
त्यांना ऊब देण्यासाठी म्हणून हे सगळं केलं जातं.
आणि यांना आम्ही सुरुवातीला क्रम्स फीड खाऊ घालतो. कंपनी पिल्लं लहान राहतात तर आमचं स्वतःचं फीड नाही खाऊ घालत आम्ही बनवलेलं, कंपनीकडून जे लेअर चिक्स क्रम्स येते ते खाऊ घालतो.
हम्म.
आणि ते त्या पक्ष्यांचं बरंचसं आल्याबरोबर पक्षी पहिल्याच दिवशीच आम्ही त्यांना मॅरेक्स वॅक्सिन करतो. तिसऱ्या दिवशी आम्ही त्यांना आय बी लासोटा करतो. च पाचव्या सहाव्या दिवशी आम्ही थ्री वे म्हणून एक वॅक्सिन आहे N D I B D आणि गम गंबारो मिक्समध्ये ते करतो. चौदा पंधराव्या दिवशी आम्ही त्याच्या चोच कापतो, चोच कटिंग करावं लागते. वीस बावीसाव्या दिवशी त्यांना आम्ही गंबारो आयड्रॉपमध्ये देतो.
आणि हे चोच कापण्याचं काय कारण त्याच्या मागे?
चोच कापण्याचं काय, पक्षी एकमेकांना मारतात आणि त्यांची चोचीचं वाढ वाढीची वाढीचं जे हे राहते, वेग राहते हा जास्त राहते, त्यामुळे जास्त लांब चोच झाल्यावर त्यांना फीड खा फीड पण खाता येत नाही आणि पक्षी एकमेकांना जखमी करतात. थोडंसं पण रक्त लागलं की त्या पक्ष्याला पूर्ण ते मारून टाकतात. त्यामुळे ते पक्षी बारा तेरा दिवसामध्ये चोच कापावी लागते.
बरोबर. मग हे तुम्हाला रेग्युलर करावं लागतं हे काम तुम्हाला?
हे रेग्युलर करतो आम्ही वॅक्सिनेशन वगैरे. आणि आमच्या ब्रुडिंगमध्ये जे ब्रुड ब्रुडर शेड आहे त्याच्यामध्ये आम्ही जवळपास सहा ते आठ आठवड्यापर्यंत, एक आठवड्यापासून तर आठ आठवड्यापर्यंत आम्ही पक्षी ठेवतो. मग आठ आठवड्यानंतर आम्ही ते पक्षी ग्रोअर स्टेजमध्ये म्हणजे वाढीव अवस्था जी आहे त्यासाठी ते जे जे आमचं वेगळं शेड आहे ग्रोअर स्टे ग्रोअर शेड, त्या ग्रोअरमध्ये आम्ही ते शिफ्ट करतो. तिथे पक्षी आम तिथं म्हणजे बरंचसं वॅक्सिनेशन वगैरे आमचं त्या ग्रोअरमध्ये होऊन जाते. जवळपास जे सर्व वॅक्सिनेशन आहे ते अठरा आठवड्यापर्यंत आम्ही पूर्ण वॅक्सिनेशन अंड्यावर येण्याच्या पहिले वॅक्सिनेशन पूर्ण करून घेतो. पहिले आम्ही एक ते आठ आठवड्यापर्यंत त्यांना चिक्स क्रम मॅश किंवा चिक्स क्रम्बल खाऊ घालतो. बारा आठवड्यापर्यंत त्यांना आपण ग्रोअर मॅ ग्रोअर मॅश खाऊ घालतो. बारा आठवडे ते अठरा आठवड्यापर्यंत आपण सोळा आठवड्यापर्यंत डेव्हलपर म्हणून येते ते खाऊ घालतो.
बरोबर.
त्याच्यानंतर प्री लेअर मॅश सुरू करतो, ज्यावेळेस अंडी देणं कोंबड्या सुरू करतात.
आणि ही हे साधारण वय काय असतं कोंबडीचं अंडे देण्याचं? दीड वर्ष.
दीड नाही नाही कोंबडी अंड्यावर वीस आठवडे किंवा पाच महिने या यावेळेस कामा येते, अंड्यावर येते.
बरं.
वीस आठवडे म्हणजे किंवा तिचं साडेबाराशे ग्राम वजन झालं की ती अंड्यावर येते. आणि कोंबडी ही अंडी देण्याची प्रक्रिया ही नैसर्गिक आहे. एक को कोंबड्या जवळपास वीस आठवड्याच्या झाल्या किंवा साडेबाराशे ग्राम वजन झालं की अंडी द्यायला सुरुवात करतात. कोंबडे कोंबडींना अंडी देण्यासाठी ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. जसं गाईला दूध देण्यासाठी गाईला गाभण व्हावं लागते, तिला पिल्लू द्यावं लागते, त्याच वेळेस दूध देते. पण कोंबडी तशी नाही. कोंबडीमध्ये ती नैसर्गिकच प्रक्रिया आहे की ती कोंबडी वीस आठवड्याची झाली किंवा साडेबाराशे ग्राम वजन झालं तिचं की ती आपोआप अंडी देण्यास सुरू करते.
बरोबर.
या अंड्यामध्ये जीव राहत नाही, हे पूर्णतः अंडे मधून पिल्लू निघत नाही. आणि ह्या कोंबड्या ज्या ज्या आमच्या फार्मवरच्या ज्या कोंबड्या आहे ह्या पूर्णतः शाकाहारी फीड खाऊ घालतात. आम्ही यांना कोणताही व्हे नॉनव्हेज फीड देत नाही.
बरं.
त्यामुळे पूर्ण हे शुद्ध शाकाहारी कोंबड्यांना आम्ही आहार देतो त्या आणि या कोंबड्यांच्या अंड्यापासून पिल्लू नाही निघत. खा खा या टेबल पर्पजसाठी हे वापरल्या जातात.
खाण्याचे अंडे ज्याला आपण म्हणतो, खाण्याचं. शेतकरी बंधू भगिनींनो, आपण एक छोटीशी विश्रांती घेणार आहोत. आमची माती आमची माणसं कार्यक्रमात आपल्यासोबत आहेत रवींद्र मेटकर.
आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधू भगिनींनो, परत आपलं स्वागत आमची माती आमची माणसं कार्यक्रमात आणि आपण बातचीत करतो आहोत यशस्वी शेतकरी, यशस्वी उद्योजक रवींद्र मेटकर यांच्याशी. सर, आपण मघाशी बोलताना धावता उल्लेख कोंबड्यांवर येणाऱ्या आजाराबद्दलचा केला होता. तर मला वाटतं कुक्कुटपालनाचा व्यवसाय करायचा म्हणजे हे संकट, ही संकटाची तलवार कायम डोक्यावर असते उद्योजकाच्या, की कधी कोंबड्यांना आजार येईल आणि कधी त्या मृत पावतील किंवा तुमचं नुकसान होईल. तर या आव्हानाला कसं सामोरं जाता मग तुम्ही?
आज कसं आहे, कोणताही मानवाला रोग आला, जसं स्वाईन फ्लू आला, चिकनगुनिया आला, काही झालं, कोरोना आला, जर हा व्यवसाय हा रोग आला तर बा ह्या याची उत्पत्ती ही कोंबड्यापासून आहे असा एक गैरसमज सामान्य लोकांना होतो आणि त्याचा सर्वात मोठा फटका हा पोल्ट्री फार्मिंग जो कुक्कुटपालन करतात त्यांना बसतात.
बरोबर, व्यावसायिकांना.
त्या पण त्यामध्ये काहीही सत्यता नाही आहे. आपण ज्या कोंबड्या घेतो ह्या पूर्णपणे शास्त्रीय पद्धतीने यांचं संगोपन करतो आम्ही ज्या आणि यांना आपण प्रत्येक जे वेळोवेळी आपण त्यांना रोगप्रतिकारक शक्तीची स ची आपण त्यांना वॅक्सिनेशन करतो, चांगलं फीड देतो, प्रोबायोटिक देतो, अँटीबायोट अँटीबायोटिक आपण देत नाही, आपण नॉन ए जी पी देतो, नॉन अँटीबायोटिक आपण यांना फीडमधून देतो.
आणि प्रत्येकांचं जे जे आज बी रोज जे रोगराई आहे त्याचं आपण प्रत्येकाचं व्हॅक्सिनेशन बरोबर शेड्यूलप्रमाणे करतो. आपल्या इथं आपण बायोसिक्युरिटी पाळतो, स्वच्छता पाळतो आणि सर्व परिसर आपण निर्जंतुक ठेवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं आमच्याकडे कोंबड्यांवर रोगराई येण्याचं प्रमाण फारच कमी आहे. केवळ हा जो नुकसान होते हे केवळ अफवेमुळे होते. हा कधी कधी कोंबड्यांची जे मरतूक होते हे जास्त उन्हामुळे होते, कारण की आपल्याकडे उन्हाचा मध्ये उन्हाळ्यामध्ये सत्तेचा सत्तेचाळीसपर्यंत टेम्परेचर जाते आणि प्रत्येका प्र बरेच फार्मरकडे कसे त्याचे उन्हापासून बचाव करण्याची सुविधा राहत नाही. कधी काही लाईट गेली, जे आपण फॉगर वगैरे लावतो आणि एखादा छोटा फार्मर असला त्याच्याकडे लाईट गेली, जनरेटर नसलं तर त्यावेळेस त्याची मरतूक होण्याचं प्रमाण होते. लोक त्याच गोष्टीचा फायदा घेऊन सांगते नाही कोंबड्यांवर बिमारी आली, हे आली असे. पण आता आम्ही आता आमच्याकडे पूर्ण माझ्याकडे दोन शेड पन्नास हजार पक्षी हे संपूर्ण वातानुकूलित आहे आणि एक लाख वीस तीस हजार पक्षी हे ओपन शेडमध्ये आपण त्याच्यात आम्ही उन्हाळ्यामध्ये यांची उन्हापासून बचाव करण्यासाठी जो जेवढा प्रयत्न करतो तेवढा आम्ही करतो. फॉगर लावतो, साईडनं शेडनेट शेडनेट लावतो, त्याच्यावर ठिबकची नळी सोडून जूटच्या बारदाना लावून त्यावर थंडावा देण्याचा प्रयत्न करतो, फॅन लावतो. त्यामुळे आमची पाहिजे तशी मरतूक होत नाही, थोडीफार होते. एक रोज आता एक लाख ऐंशी हजार कोंबड्या आहे तर पंधरा वीस कोंबड्या तर आज रोज आमच्या मरतातच आणि त्यांची आम्ही व्यवस्थित शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावतो, बाहेर कुठं फेकत नाही.
बरोबर
आमच्याच शेतामध्ये आम्ही एक गड्डा केला आहे, तिथंच त्यांना पुरवण्यात येते.
बरोबर. शेतकरी बंधू भगिनींनो, एक परत छोटीशी विश्रांती घेऊयात आपल्या आमची माती आमची माणसं कार्यक्रमामध्ये आणि आपण बातचीत करतो आहोत रवींद्र मेटकर यांच्याशी.
आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार, परत एकदा आपलं स्वागत आमची माती आमची माणसं कार्यक्रमात आणि आपण चर्चा करतो आहोत रवींद्र मेटकर यांच्याशी. सर, सुरुवातीलाच मी उल्लेख केला की तुम्ही प्रगतिशील शेतकरी पण आहात आणि त्या शेतीच्या दृष्टीने तुमचा स्वतःचा एक विचार पण आहे. तर पंचामृत नावाचं एक असं फवारणीचं औषध तुम्ही तयार केलेलं आहे की जे संपूर्ण ज्याच्यामध्ये घटक अगदी नैसर्गिक आहेत, तर थोडंसं त्याच्याबद्दल आम्हाला अगदी थोडक्यात सांगा ना.
तर मी कुक्कुटपालनासोबत शेती पण करतो आणि संपूर्ण शेती ही मी नैसर्गिक पद्धतीने आणि रासायनिक मुक्त शेती करतो. माझ्या शेतीमध्ये मी जमिनीमधून पोल्ट्री खत वापरतो आणि वरून जे स्प्रेइंगसाठी मी एक पंचामृत नावाचं जैविक औ हे घटक बनवलेलं आहे, ज्याच्यामध्ये जे पूर्णतः जैविक आहे. त्याच्यामध्ये आम्ही अंडी घेतो, ताक घेतो, गूळ घेतो आणि चुना आणि तुरटी याचं एक मिश्रण करून एका एकरासाठी आम्ही दीड लिटर ताक घेतो, बारा अंडी घेतो, शंभर ग्राम चुना घेतो, शंभर ग्राम गूळ घेतो आणि शंभर ग्राम तुरटी घेतो. याचं मिश्रण करून आम्ही हे दहा ते बारा दिवस त्याचं विरजन ठेवतो. त्याच्यानंतर आम्ही याचा हे स विरजन जे आहे हे अडीच लिटर होते आणि एक हे विरजन आम्ही एका एकरामध्ये एका पंप एका बॅटरी पंपाला पाचशे एम एल टाकून एका एकरामध्ये पाच पंपाचे फवारणी करतो. अशी आपण पिकाच्या वाढीव अवस्थेमध्ये एका पिकाचा जो एक अवस्था आहे त्यामध्ये आपण जे नव्वद ते शंभर दिवसाची त्याच्यामध्ये आम्ही चार वेळा त्याची फवारणी करतो.
हं.
त्याची फवारणी केल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अंड्यामध्ये ॲमिनो ॲसिड आणि प्रोटीन आहे, ताक हे बुरशीनाशक आहे, चुन्यामध्ये कॅल्शियम आहे, गूळ जीवाणू संवर्धक आहे आणि तुरटी ही जंतुनाशक आहे.
हं. हं.
त्यामुळं याचा खूप पिकांना फायदा होते. पिकं निरोगी राहतात, पिकामध्ये चकाकी येते, पक्ष आणि पीक हे जोमदार असल्यामुळे त्याच्यावर किडी पण अटॅक करत नाही, कारण उत्पन्नावर पंचवीस ते तीस टक्के उत्पन्नात वाढ होते आणि याचा खर्च फक्त एकशे वीस रुपये प्रति एकराचा खर्च आहे.
आणि उत्पन्नावर परिणाम होत नाही त्याचा. हं.
त्यामुळं आपल्या खर्चाची बचत होते.
हं.
महागडे रासायनिक खर्च वापराचं काम पडत नाही. विषबाधेच्यापासून फवारणी करताना जे शेत शेतमजुरांना होणारी विषबाधा आहे तर त्याच्यातून या ही होत नाही, त्याच्यातूनही मुक्ती मिळते.
हं. शेतकरी बंधू भगिनींनो, तुमच्या लक्षात आलं असेल की यशस्वी उद्योजक व्हायचं असेल किंवा यशस्वी शेतकरी व्हायचं असेल तर परिश्रमाला सुट्टी नाही. इतकंच एक छान तत्त्वज्ञान या ठिकाणी रवींद्र मेटकर सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. खूप मोलाची माहिती या कार्यक्रमामध्ये सर आपण आम्हाला दिलेली आहे, त्याबद्दल आम्ही दूरदर्शनच्या वतीने आपले खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.